नमस्कार, Annapurna Recipe या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत मठाची डाळ. जर आपल्याकडे कोणतीही भाजी उपलब्ध नसेल तर आपण ही मठाची डाळ करू शकतो. अतिशय चविष्ट अशी ही भाजी लागते. आता इथे तुम्ही बघू शकता की ही भाजी किती सुंदर अशी दिसते आहे. चला तर मग आपण आता रेसिपी बघूया. सुरुवातीला मी मठाची डाळ घेतलेली आहे. आता ती आपल्याला 3 पाण्याने स्वच्छ धुवून टाकायची आहे. आता इथे मी ती डाळ स्वच्छ धुवून घेत आहे. छान अशी चोळून धुवून घ्यायची आणि त्यानंतर मी पातेल्यातच तिला शिजायला टाकलेलं आहे. 1.5 ग्लास पाणी त्यात टाकलेलं आहे. ज्या पातेल्यात मी डाळ शिजवत आहे ते पातेलं माझं खालून कॉपरचं आहे, त्यामुळे ती डाळ त्यामध्ये लवकर शिजते. या ठिकाणी मी पाण्याला उकळी येऊ दिलेली आहे आणि मग नंतर थोडं झाकण ठेवलेलं आहे. अर्धवट असं झाकण आपण ठेवून द्यायचं आहे त्यावर. आता आपल्याला इकडे डाळ शिजू द्यायची आहे आणि आता आपल्याला साईड बाय साईड दुसऱ्या साईडला आपल्याला कांदा कापून घ्यायचा आहे. आता इथे मी कांदा कट करून घेत आहे. छान असा आपण बारीक कट करून घ्यायचा आहे कांदा. आता इथे माझा कांदा कट करून झालेला आहे. आता दुसरीकडे आपण डाळ शिजायला टाकलेली होती, ती पण आपली शिजलेली आहे. तुम्ही बघू शकता ही डाळ आता छान शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करून देऊया आणि दुसऱ्या साईडला आपल्याला कढई ठेवायची आहे आणि डाळीला आपल्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी कढईमध्ये तेल घेतलेले आहे. थोडं तेल टाकून घ्यायचं आपण आणि त्यानंतर त्यात कांदा मिक्स करून घ्यायचा. आता मी यात मोहरी देखील टाकलेली आहे. आता मोहरी आपल्याला चांगली तडतडू द्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्यात लसूणचे जे बारीक बारीक काप केलेले आहे आपण ते टाकायचे आहे त्यामध्ये आणि ते थोडा वेळ मिश्रण चांगले होऊ द्यायचे आपल्याला. कांदा चांगला तांबूस होईपर्यंत आपल्याला तो होऊ द्यायचा आहे.
इथे बघू शकता तुम्ही, कांदा आता छान आपला झालेला आहे तांबूस कलरचा. आता त्यात आपल्याला पाव चमचा हिंग टाकायचा आहे, 1.5 चमचा धना पावडर टाकायची आहे आणि पाव चमचा जिरा पावडर टाकायची आहे. आपण त्यात जिरे टाकलेले नव्हते सुरुवातीला, म्हणून आपण त्यात जिरा पावडर टाकून घेऊया. पाव चमचा आपल्याला त्यात हळद टाकायची आहे आणि 1 चमचा तिखट टाकायची आहे आपल्याला त्यामध्ये. हे सर्व मिश्रण आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. हे मिश्रण चांगले मिक्स झाल्यानंतर त्यात आपल्याला जी डाळ शिजलेली आहे ती त्यात टाकायची आहे. आता ही डाळ आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला जर डाळ पाणी करायची असेल, म्हणजे थोडा रस्सा करायचा असेल, तर त्यात आपल्याला आवश्यकतेनुसार आपण त्यात पाणी टाकायचे आहे. मला इथे थोडा रस्सा करायचा आहे, त्यामुळे मी त्यात थोडे पाणी टाकलेले आहे. 1 ग्लास पाणी टाकलेले आहे मी त्यात आणि त्यानंतर मी मीठ टाकलेले आहे. आता आपल्याला भाजी चांगली मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स करून घेतल्यानंतर तिला आपल्याला चांगली उकडू द्यायची आहे. त्यासाठी आपल्याला त्यावर अर्धवटच असं झाकण ठेवायचं आहे, पूर्ण झाकायचं नाही आपल्याला. पूर्ण जर झाकलं आपण तर ते उतू जाऊ शकतं, तसंच त्यावरचं तेल देखील जाऊ शकतं, आपलं उडून जाऊ शकतं. त्यामुळे अर्धवटच ते झाकण आपल्याला झाकायचे आहे. आता आपण गॅसची फ्लेम अतिशय मंद केलेली आहे. जर आपण गॅसची फ्लेम जर जोरात केली तर त्याच्यावरचं जे तेल आहे भाजीवरचं ते उडून जात असतं, म्हणून गॅसची फ्लेम कधीही भाजी उकडताना कमी करायची असते. ही एक ट्रिक या ठिकाणी आपण वापरू शकतो. आता इथे तुम्ही बघू शकता की आपली भाजी किती छान तयार झालेली आहे, किती सुंदर तरी त्यावर आलेली आहे आणि चविष्ट अशी पण ती भाजी झालेली आहे. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.